शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 8295 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये 8315 रुपयांचा एक भाव अकोटमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे अकोटची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 8395 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे अकोटची चौथी पावती आहे, त्यामध्ये 8400 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे कमीत कमी कापूस भाव होता 7905 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे सर्वोच्च भाव होता 8495 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.